नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आज सव्वीस मे वार आहे रविवार आणि आज आलेली आहे संकष्ट चतुर्थी. संकष्ट चतुर्थी हिंदू धर्मामध्ये चतुर्थीला विशेष महत्त्व आहे. हिंदू धर्म ग्रंथानुसार भगवान गणेशाला प्रथम पूजनीय मानले जाते. मंगलमूर्ती गणेशाच्या पूजेशिवाय कोणतेही शुभ कार्य होत नाही. हिंदू धर्मामध्ये संकष्ट चतुर्थीचं अत्यंत विशेष जे आहे ते स्थान गणपती बाप्पांना दिलेलं आहे. तर पहा, दरवर्षी एकदंत संकष्टी चतुर्थी हा उत्सव ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षाच्या चतुर्थीला साजरा केला जातो. यावेळी एकदंत संकष्ट चतुर्थीचे व्रत रविवारी सव्वीस मेला केले जाणार आहे. हा जो दिवस आहे हा गणपती बाप्पाला समर्पित आहे. या दिवशी आपल्याला कापूरसोबत अशी एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्यामुळे आपल्या घरातील जी नकारात्मकता आहे किंवा त्याचबरोबर घरामध्ये जो वास्तुदोष आहे आणि घरामध्ये जे एखादं कार्य आपण करायला जात असतो त्यामध्ये सतत अडथळा निर्माण होत असतो. त्यामुळे आपल्याला घरामध्ये ही जर शुभ वस्तू असते, कापुरासोबत जर ही वस्तू जाळली तर घरामध्ये लग्नकार्य चांगल्या ठिकाणी होते. त्याचबरोबर घरामध्ये विवाह जे मुलीचे आहे ते चांगल्या प्रकारे पार पाडले जाते आणि घरामध्ये विघ्न असेल, संकट असेल ते दूर होत असते. म्हणून तुम्हाला कापुरासोबत ही वस्तू जाळायची आहे. तर ती वस्तू कोणती आहे चला तर जाणून घेऊया. शुभांगी लाईफस्टाईलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये संकष्ट चतुर्थी जी आहे ती गणपती बाप्पांना समर्पित असते आणि या दिवशी चंद्रोदयाची जी वेळ आहे ती आहे सव्वीस मे रोजी संध्याकाळी रात्री दहा वाजून बारा वाजता चंद्रोदय होणार आहे. यावेळेसच तुम्ही चंद्रदेवाला अर्घ्य द्यावे, हळदी कुंकू व्हावे आणि अर्पण जो नैवेद्य आहे तुम्ही केलेला तो अर्पण नक्की करावा. आणि त्यानंतर एकदंत संकष्टी चतुर्थीचा उपवास केल्याने विशेष काळजी नक्की घ्यायला हवी. सूर्यास्तानंतर गणेश बाप्पाची आराधना करू शकता, कारण या दिवशी सकाळी सर्वार्थ सिद्ध योग तयार होणार आहे. एकदंत संकष्टी चतुर्थीचे महत्त्व असं आहे की संकष्ट चतुर्थीचे व्रत करून श्री गणेशाची पूजा आराधना अभिषेक केला जातो. अभिषेक करत असताना तुम्हाला श्री गणेशाय नमः किंवा ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि हे जे तीर्थ आहे हे घरातील लहान मुलाला किंवा मोठ्या मुलाला पिण्याकरता द्यायचं आहे, ज्यामुळे त्यांची बुद्धी जी आहे ती तरळ चालेल आणि त्यांच्या कोणत्याही कामामध्ये यशप्राप्ती त्यांना मिळेल व तुमच्या ज्या मनोकामना आहे त्या पूर्ण होत असतात. जीवनात शुद्धता वाढत असते आणि कोणतेही कार्य कोणतेही अडथळे तुम्हाला येणार नाही. उपाय कोणते करायचे आहे, संध्याकाळी तुम्हाला कापुरासोबत कोणती वस्तू जाळायची आहे चला तर जाणून घेऊया.
तर पहा, सर्वात प्रथम गणपती बाप्पाचा अभिषेक तुम्हाला करायचा आहे. पंचामृत जल अर्पण करत किंवा ओम गण गणपती नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि तुम्हाला जल अर्पण करत जे गणपती बाप्पा आहेत त्यांची विधिवत पूजा करायची आहे. गणपती बाप्पाला तुम्हाला एकवीस मोदक, एकवीस दुर्वा आणि त्याचबरोबर तुम्हाला एक जास्वंदाचं फूल अर्पण करायचं आहे. तुम्हाला एका प्लेटमध्ये कुंकू घ्यायचा आहे, त्यामध्ये अक्षदा तुम्हाला टाकायच्या आहेत. अक्षदा अकरा टाकायच्या आहेत आणि हा जो टिळा आहे हा गणपती बाप्पाला तुम्हाला संध्याकाळी लावायचा आहे. त्यानंतर तुम्हाला पाच कापुराच्या भीमसेन कापुराच्या वड्या घ्यायच्या आहेत. तर पहा, कापूर का वापरला जातो? तर पहा, घरामध्ये दररोज आपण कापुराची वडी जाळल्याने आपल्या घरातील जो वास्तुदोष आहे तो दूर होत असतो आणि घरामध्ये संकट जे आहे ते कमी व्हायला लागतात. म्हणून तुम्हाला कापुरासोबत ही वस्तू जाळायची आहे. तर पहा, सर्वात प्रथम पाच कापुराच्या वड्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर दोन तमालपत्र घ्यायचे आहे, दोन वेलची घ्यायच्या आहेत आणि त्याचबरोबर चिमूटभर तुम्हाला जे गाईचं तूप आहे ते तुम्हाला थोडंसं घ्यायचं आहे. आणि त्यानंतर गणपती बाप्पाचं जे संकटनाशन स्तोत्र आहे ते तुम्हाला एक वेळा पठण करायचं आहे. आणि त्यानंतर गणपती बाप्पाची आरती तुम्हाला म्हणायची आहे कापूर जाळून. तर पहा, कापूर जाळत असताना तुम्हाला भीमसेन कापूरच घ्यायचा आहे आणि ह्या ज्या वस्तू आहेत एका वाटीत तांदूळ घ्यायचे आहेत आणि त्यावर ह्या वस्तू तुम्हाला टाकायच्या आहेत. अशा पद्धतीने संध्याकाळी तुम्हाला कापुरासोबत ही वस्तू जाळायची आहे, ज्यामुळे घरातील जो वास्तुदोष आहे तो कमी होत असतो, घराची मुलाची भरभरून प्रगती होत असते. असा हा उपाय संध्याकाळी तुम्ही दिवे लागण्याच्या वेळी आवर्जून करावे आणि गणपती बाप्पाची संध्याकाळी आरती करत असताना सर्वात प्रथम देवाची पूजा करायची आहे गणपती बाप्पाची आणि त्यानंतर नैवेद्य अर्पण करायचा आहे. आणि त्यानंतर जेव्हा चंद्रोदय आहे, ज्यावेळी साडेदहा वाजता चंद्रोदयाची वेळ आहे, यावेळी तुम्हाला चंद्रदेवाला अर्घ्य दिल्यानंतर तुम्हाला उपवास सोडायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला कापुरासोबत ही वस्तू जाळायची आहे आणि अशा पद्धतीने तुम्हाला पूजा करायची आहे. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.